आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. बोरामणी जिल्हा परिषद गटातून शिवसेना पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून धनेश अचलरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी बोलताना धनेश अचलरे म्हणाले की पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी कोट्यवधी रुपयांची विकास कामं केली असून त्या कामांच्या जोरावरच ते जनतेसमोर जात आहेत. तसंच आम्ही एकनिष्ठपणे सिद्धाराम म्हेत्रे साहेबांचा कार्यकर्ता असल्यानं जनतेकडून भरभरून आशीर्वाद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मी बोरामणीतून जिल्हा परिषद गटातून धनेश सुभाष अचलारे लढवत आहे. शिवसेना शिंदेकडून मला एबी फॉर्म मिळाला आहे. माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी हे इलेक्शन लढवत आहे आणि जे मी म्हेत्रे साहेबांचं निष्ठावंत कार्य करत होतं, मला निष्ठाचं फळ मिळालं. आणि जे बोरामणी पंचायत समितीच्या माध्यमातून मी आतापर्यंत 2 ते 2.5 कोटी रुपये विकास निधी आणलो होतो, त्या विकास निधीच्या माध्यमातून या गोरगरिबाच्या जनतेचं मी सेवा करण्यास तयार आहे.
कालांना तुमच्या आणि तुमच्या नेत्यावर ते आरोप झाला, त्याकडे कशा पद्धतीने?
माझे नेते मान्य श्री सीतारामजी म्हेत्रे साहेब आतापर्यंत महिलांचा सन्मानच करत आलेत. कधीही असं कोणाला बोलणार नाही ते आणि बोलत बी नाही ते. आम्हाला पक्क म्हणजे सर्व मी हक्कानं सांगतो आणि गॅरंटीनं सांगतो की म्हेत्रे साहेब कधीही असं कोणाला बोलणार बी नाही ते आणि असं बोलले बी नाही.
तुमचं विजन काय आहे पुढं?
आमचे नेते मान्य श्री सीतारामजी म्हेत्रे साहेब यांनी आम्हाला बोरामणी जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटाकडून एबी फॉर्म आज दिले. आज मी एबी फॉर्म बी दिलो आणि मी प्रथमतः मान्य श्री सीतारामजी म्हेत्रे साहेबांचं मी लाख लाख आभार मानतो आणि बोरामणी जिल्हा परिषद या मतदारसंघातून मी उभारलेला आहे. आणि मी आतापर्यंत बोरामणी गटातून जे पंचायत समिती गटातून मी कामं केलो, हे म्हेत्रे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आतापर्यंत 273 गोरगरिबाचे लग्न केलेलं आहे आणि 273 कन्यादान केलेलं आहे. त्या माध्यमातून आपण जनतेसमोर आम्ही जाऊन आशीर्वाद मागू आणि जनतेनं आम्हाला नक्की आशीर्वाद देईल, मी आशा बाळगतो.
आता तुमची खरी लढाई कोणासोबत आहे?
माझी खरी लढाई भाजपसोबत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.